नमस्कार, मी सुशील. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे MPSC मार्फत जी असिस्टंट प्रोफेसरची जी जाहिरात आहे, जाहिरात क्रमांक 114/2024 जी आहे, तर त्याच्या संदर्भात जे काही स्टेटस असणार आहे, त्याच्यानंतर ही जे एक्झाम जी आहे ती कधी घेतली जाऊ शकते, त्याच्यानंतर आत्ताचं स्टेटस काय आहे, याच्या संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आलो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळ्यात पहिलं तुम्हाला मी सांगेन, ही जी जाहिरात आली होती, आता ही जाहिरात तुम्ही जर बघितलं तर 114, 113, 14, 15 अशा जाहिराती होत्या. आता याच्यामध्ये जर बघा असोसिएटची प्रोफेसरची होती, असिस्टंटची होती. त्याच्यानंतर जर बघा ही जाहिरात दाखवतो तुम्हाला मी, असोसिएट प्रोफेसरची आणि असिस्टंट प्रोफेसर आणि याची होती. तर याच्यामध्ये जर बघितलं तर टोटल 214 पदांकरिता ही जाहिरात प्रक्रिया निघाली, जाहिरात प्रक्रिया. त्याच्यामध्ये यांनी विवरण दिलेलं आहे हे. आता त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी, परत एक कोरिजेंडम काढलं होतं, एक शुद्धीपत्र काढलं होतं आणि त्याच्यानुसार काय केलं होतं की यांनी हे काय केलं होतं की विद्यार्थ्यांना खूप सारा प्रॉब्लेम येत होते, त्यामुळे काय केलं होतं की याची तारीख वाढवून देण्यात आली होती आणि परत त्यांनी लिंक ओपन करण्यात आली होती. म्हणजे काही काही सब्जेक्ट्स इक्वॅलंट टू सब्जेक्टचं नाव मेन्शन करून त्यांना करायला लागत होतं. बायोलॉजी वगैरे अशा सब्जेक्टमध्ये जे स्पेशलायझेशनच्या त्याच्यात थोडे प्रॉब्लेम होते, त्यामुळे त्यांनी सॉर्ट करण्यासाठी हे केलं होतं हे. ठीक आहे. तर ही माहिती होती. आता 114. आता याचं पुढचं प्रोसेस काय असेल त्याच्या माहितीसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आता सगळ्यात पहिलं जर तुम्ही याच्यावरती गेलात, आता तुम्हाला मी स्टेटस दाखवेल एक्झॅक्टली काय आहे सध्या तिथे. आता तुम्ही जर याच्यामध्ये जाल तर MPSC मार्फत कुठलीही परीक्षा घेतली जाते, लक्षात घ्या, कुठलीही परीक्षा घेतली जाते तर त्याच्यामध्ये काय केलं की SEBCचं आरक्षण, बघा लक्षात घ्या की SEBCचं आरक्षणा संदर्भात त्यांनी काय केलं होतं की ज्या लिंक आहेत त्या परत ओपन करायला लागले करण्यात आले होते. आता इथं गेल्यानंतर ना तुम्ही हे बघा, हे प्रसिद्धपत्रक आहे राज्यसेवा 2024च्या संदर्भात. तर याच्यामध्ये काय केलं होतं की जी ओरिजिनल जाहिरात होती तर त्याच्यामध्ये काय केलं की SEBC आरक्षणाच्या काय केलं होतं की ज्या जागा आहेत त्या ॲड करून परत जाहिरात काय करण्यात आली होती की हे करण्यात आली होती, लिंक ओपन करण्यात आली होती. ज्याच्यामध्ये तुम्ही राज्यसेवेच्या 431 जागा होत्या, टोटल 31 जागा होत्या आणि पूर्ण ज्या ह्याच्या होत्या त्या 524 जागा होत्या. तर यांनी काय केलं होतं की SEBCचे आरक्षण ॲड करून काय केलं होतं की ह्या जागा ॲड केल्या होत्या. म्हणजे टोटल याच्यामध्ये 10% जागा हे करून त्यांनी डिवाईड केलं होतं. आता त्याच्यानंतर ही लिंक ओपन करण्यात आली होती यांनी, लक्षात घ्या की काय केलं की लिंक ओपन करण्यात आली होती आणि तुम्हाला अप्लाय करायचं होतं परत एकदा, इथं अप्लाय करायचं होतं परत एकदा त्यांनी लिंक अप्लाय करण्यात आली होती. तसंच काय केलं होतं त्यांनी, हे राज्यसेवाचं झालं होतं. त्याच्यानंतरनं तुम्ही बघू शकता की इथं अजून एका जाहिरातीसाठी केलं होतं. ती जाहिरात म्हणजे बहुतेक ही होती ग्रुप सी 2024 मुख्य परीक्षा. त्याच्यामध्ये परत काय केलं होतं की जे ह्याची जी आहे, ओके, इथं नाही वाटतं केलेलं त्यांनी. अजून एक जाहिरात होती ती म्हणजे समाज कल्याण विभागातली जाहिरात होती ती. त्याच्यामध्ये पण त्यांनी काय केलं होतं की चेंज करण्यात आलं होतं. हां, इथं ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये काय केलं होतं की त्यांनी SEBC आरक्षणाच्या जागा आहेत त्या काय केलं होतं की ॲड करून, म्हणजे या 22 जागामध्ये त्यांनी हे करून परत जाहिरात टाकली होती आणि याची लिंकही परत काय केली होती, ओपन करण्यात आली होती त्याची. तर असंच आपल्याही जाहिरातीसाठी आपली जी जाहिरात आहे टोटल जर बघाल तुम्ही तर ही जी जाहिरात आहे तर त्यासाठी काय करतील की राज्य याच्यामधून परत एकदा ओपन करण्यात येणार आहे ही जाहिरात आणि त्याच्यानंतरनं 114ची जाहिरात, ही जाहिरात काय केली की परत एकदा ओपन करून या ओपनच्या जागा आहेत त्या करतील की डिव्हाइड करण्यात येतील. डिव्हाइड करून काय टोटल जागेमध्ये डिव्हाइड करण्यात येतील आणि 10% परत एक कॉलम करून परत एकदा लिंक ओपन करण्यात येणार आहे. आता या प्रोसेसला जूनचा महिना आणि जुलैचा महिना हा 2 महिने जाऊ शकतात आणि त्याच्यानंतरनं काय करतो की याचा सिलेबस डिक्लेअर होऊ शकतो आणि पुढची प्रोसेस डिक्लेअर होऊ शकतो. मग याच्यामध्ये जर त्याच्यात जर आचारसंहितामध्ये जर अडकली जाहिरात तर परत अजून काय करतो की उशीर होऊ शकतो. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.